माझं नाव लडकत योगेश चंद्रकांत, राहणार शेरेवाडी. मी पहिल्यांदाच वारीत आलेलो आहे. आमचे गुरुवरीच म्हणावं लागते मोहन महाराज यांनी आम्हाला सूचना दिल्या आहे की तुम्ही वारी करा एकदा. त्याप्रमाणे आम्ही पहिल्यांदाच वारीला आलो. वारीतून इतका आनंद मिळत आहे. वारी म्हणजे दुःखाकडून सुखाकडे नेणारा प्रवास म्हणजे वारी. संसाराकडून परमार्थाकडे नेणारा प्रवास म्हणजे वारी. ज्ञानोबा तुकारामांचं प्रेम म्हणजे वारी. 80 वर्षाच्या म्हाताऱ्यालासुद्धा तारुण्य प्राप्त होतं ती म्हणजे वारी. आज दोन टायमिंगचं ज्या वारकऱ्यांना खायला नाही त्यांनासुद्धा वाटतं की वारीत आपण दान करावं. त्यांची इच्छा होती की आपण दान करावं, ती म्हणजे वारी. आज महाराष्ट्रातच नव्हे तर जगात आज वारीचा नावलौकिक भरपूर प्रमाणात गाजत आहे. वारीतून आज 8 दिवस झाला आम्ही प्रवास करतो आहे, पण 8 दिवसात एकही दिवस असं वाटलं नाही किंवा कंटाळा आला नाही. आठही दिवस इतके आनंदित गेले. सर्व आमचे वारकरी बंधू, आमच्या दिंडीतील सर्व सहकारी इतका आनंद लुटत आहेत की त्या आनंदात आमचे 8 दिवस कसे गेले हे माहीत नाहीत. आता फक्त एकच ओढ राहिलेली आहे, ती म्हणजे पांडुरंगाच्या चरणी लीन व्हायची.
यांना आस लागून राहिली ती म्हणजे पंढरीला पोचायची आणि त्याला जी ऊर्जा मिळते ती फक्त फक्त ह्या वारकरी संप्रदायांमुळं आणि माझ्या पांडुरंग परमात्मामुळं आणि माऊली आणि तुकोबारायामुळं, त्याच्याचबरोबर संतश्रेष्ठ सोपानकाका महाराज यांच्याबरोबर चालण्याचा हा आनंदच वेगळा आहे. तरी आम्हाला पूर्ण जिल्हा परिषद असेल, महाराष्ट्र शासन असेल किंवा तुमचा सर्व स्टाफ असेल आरोग्य विभागाचा, यांनीसुद्धा चांगली मदत केलेली आहे आणि चांगलं काम करत आहे. तसंच PWDचा विभाग आहे, इतर सगळे विभाग आहेत, त्या प्रत्येक विभागानं पाण्याची व्यवस्था एकदम चोख केलेली आहे. रस्त्यावरती चालताना स्वच्छता एकदम चांगली आहे. तरी असंच या सर्व विभागांनी काम करत राहिलं तर सर्व वारकरी खुश राहतील, एवढंच बोलतो.
रामकृष्ण हरी. मी शरद लंबाते, लोणी भापकर. मी STमध्ये चालक आहे. गेले 12 वर्ष मी वारी करतो. वारीमधून एकदम अशी एनर्जी मिळते. भगवान पांडुरंगाला भेटण्याची एक आस लागते. हा सोहळा स्वर्गी नाही, स्वर्गीचे देवसुद्धा या वारीसाठी खाली येतात. हा सोहळ्यासाठी त्यांना म्हणजे आनंद होतो की हा सोहळा स्वर्गी नाही, हा पांडुरंगाला भेटण्यासाठी पूर्ण वारकरी संप्रदाय एकत्र. एवढा वारकरी संप्रदाय असताना कुणाचं काही भांडण तंटा होत नाही. सगळे एकत्र कुटुंबाप्रमाणे पांडुरंगाकडे जातात, पांडुरंगाकडे मागणे मागतात की बाबा हा शेतकरी राजा सुखी होऊ दे. हा शेतकरी राजा सुखी झाला तर पूर्ण जग सुखी होईल. रामकृष्ण हरी.